श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. यंदा अक्षय तृतीया 30 एप्रिलला आहे. अक्षय तृतीयाचा मुहूर्त कोणता? पूजा कधी करावी? अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी कराव्या जेणेकरून आपल्या घरात सुख समृद्धी येते, ते पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर पाहणार आहोत अक्षय तृतीया हा नवीन उपक्रम चालू करणाऱ्यासाठी, दानधर्म करणाऱ्यासाठी, सोने खरेदी करणाऱ्यासाठी चांगला मानला गेला आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्याने तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. अक्षय तृतीया ही 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखले जाते. तर या दिवशी काही खास गोष्टी केल्या तर तुमच्या कुटुंबात सुख शांती नांदेल. संपूर्ण मराठी वर्षात सण, व्रत, वैकल्ये आपण साजरी करतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का, भारतीय संस्कृतीमध्ये सेवा, सण, व्रत, वैकल्ये हे धार्मिकदृष्ट्या तर महत्त्वाचीच असतात, परंतु त्यामागे वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीचे पण महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हा एक मुहूर्त आहे. हा वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणून आपण साजरी करतो. अक्षय म्हणजे काय, तर कधीही अक्षय म्हणजे क्षय न पावणारे म्हणजेच अक्षय. या दिवशी आपण जर जप, होम, दान इत्यादी गोष्टी केल्या तर त्याचे पुण्य अक्षय असते, म्हणजेच ते कधीही क्षय न पावणारे असते. या तिथीला आपण परशुराम तिथीसुद्धा म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती असते, परशुराम जयंती असते, बसवेश्वर जयंती असते, हयग्रीव जयंती असते. म्हणूनच या तिथीला खूप महत्त्व मानलं गेलं आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजनही या दिवशी केले जाते. भगवान कृष्णाने अर्जुनांना सांगितले आहे की अक्षय तृतीयेला केलेले दान, हवन, धर्म किंवा देव आणि पितर यांच्या प्रती केलेले कार्य कधीही व्यर्थ जात नाही. अक्षय तृतीया दिवशी जैन धर्मात सुद्धा खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयाला जैन धर्मात या दिवशी व्रत करतात. ऋषभदेव यांनी पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एक वर्ष अन्न पाणी यांचा त्याग केला होता आणि ह्या व्रताच्या समाप्तीच्या दिवशी त्यांनी हस्तिनापूरच्या राजाच्या इथं उसाच्या रसाचे प्राशन केले होते. म्हणूनच त्या राजाच्या राज्यात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही, म्हणजे क्षय पडत नाही. या तिथीला केलेले दान अक्षय असते. या तिथीला पाण्याने भरलेला एक माठ तुम्ही अवश्य दान करा, छत्री दान करा, चपला दान करा. सूर्यवंशातील भगीरथ राजाने पृथ्वीवर भागीरथी आणली, म्हणजेच गंगा या दिवशी आणली होती. अक्षय तृतीयेला दान करण्याचा संकल्प, परंपरा आपण नेहमीच पाळतो. या सणाच्या निमित्ताने दानाचे आणि त्यागाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. अक्षय तृतीयाला कृतयुग संपून त्रेतायुगाची सुरुवात झाली असेही सांगितले जाते. या दिवशी कृषी समृद्धीचा पालक म्हणून बळीराजाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षयच म्हणजे कधीही न संपणारे असते. म्हणून या दिवशी घरात नवीन वस्तू घेणे, मोठ्या वस्तूची खरेदी करणे, व्यवहार करणे, शुभ कार्य करणे यासारख्या गोष्टी केल्या जातात, म्हणजे त्या कधीही क्षय पावत नाहीत. महर्षी व्यासांनी महाभारत ग्रंथाची रचनासुद्धा याच दिवशी केली असं म्हणतात. अक्षय तृतीयेला चंदन मिश्रित पाणी आणि मोदकाच्या दानाने ब्रह्मदेवता ह्या प्रसन्न होत असतात. अन्न, वस्त्र, सोनं, पाण्याचे दान केल्यास अक्षय फळाची प्राप्ती आपल्याला होते. या दिवशी कोणतेही दान केल्यास ते अक्षय राहते, म्हणून आपल्याला या दिवशी दान तुम्ही अवश्य करा. तुमच्या यथाशक्ती यथामती तुम्ही दान करू शकता. असं नाही की तुम्ही करोडो रुपयाचं दान करा. तुमची जशी ऐपत असेल, जशी तुमची शक्ती असेल त्यानुसार तुम्ही अन्नदान करा, पैशाचं दान करा. उन्हाळा आहे त्यामुळं माठाचं दान करा, छत्रीचे दान करा. जशी इच्छा, जशी यथाशक्ती तुमची इच्छा असेल तसं तुम्ही दान करा आणि त्याचं अक्षय पुण्य प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.